नमस्कार. पुढील 3 दिवस राज्यावर पावसाचे सावट. हिवाळ्यात येलो अलर्ट, थंडीचा जोर कमी. फेगल चक्रीवादळानंतर राज्यातील वातावरणात बदल होत आहे. कधी थंडी तर कधी आभाळ अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील काही भागात पाऊस पडत आहे. आता कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. यामुळे पुढील 3 दिवस राज्यावर पावसाचे सावट असून काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. दुसरीकडे राज्यात असलेले थंडीचा जोर कमी झाला आहे. हवामान विभागाचा अंदाज काय आहे? पुढील 48 तासात कोकण, गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. यावेळी वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 एवढा असेल. पुण्यात पावसाच्या सरी पडणार. पुणे शहर आणि जिल्ह्यातील पुढील 2 दिवस हवामान कोरडे तर दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील आणि काही भागात पावसाच्या हलक्या सरी पडतील. शुक्रवारी दिवसभर ऊन आणि ढगाळ वातावरणाचा खेळ सुरू होता. कमाल व किमान तापमान स्थिर असल्यामुळे काल दिवसभर शहरात चांगला उकाडा होता. गोंदिया जिल्ह्यात पाऊस. गोंदिया जिल्ह्यात 4 ते 5 दिवसापासून ढगाळ वातावरण होते. आज सकाळपासूनच काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे धान पिकवार, भाजीपाला आणि तूर पिकांना मोठा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. धाराशिवमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा. धन्यवाद.